आपलं नाव आणि पत्ता सांगा.
रवींद्र रामदास नेवारे, छोटा गोंदिया,
असं.
तालुका जिल्हा गोंदिया.
तालुका जिल्हा गोंदिया.
हां, आता ते आपलं हे धानाचा प्लॉट आहे, अ, इथं दाणेदार वापरला आहे का?
दाणेदार वापरला आहे आर पी शहात्तर
हां.
आणि याचा रिझल्ट पण चांगला आहे.
किती दिवस झाले मारून?
मारून झाले चार दिवस.
याला आणि याला?
याला याला मारलेला नाही आहे.
याला अर म्हणजे दाणेदार यूज मारलेला नाही आहे.
मारायचा आहे तशी, मारलेला नाही आहे. नाही.
असं ह्या किती दिवसाचा धान आहे याला?
हा धान झाला बारा दिवसाचा.
बारा दिवसाचा आहे. आपल्याला ह्या दाणेदारचे काय काय फायदे झाले?
फायदे म्हणजे पौधा तर उठलाच आहे म्हणा, आणि पौधा जास्त जाळी झाला आहे, कारण की जास्त क कमी काड्या लावलेल्या होत्या, त्या जास्त लावून झालेल्या, म्हणजे जास्त पौधा आलेला आहे.
असं. झाडी झाला आहे. हां, म्हणजे पाचुऱ्याची संख्या चांगली वाढली आहे की नाही?
चांगली वाढलेली आहे.
आणि याचा खताचा वापर कमी आहे.
कमी आहे खता, फक्त एका बोरीवर, एका पॅकेटवर एकच बोरी मारलेली.
असं एका एकराले.
हो.
आणि मागच्या वर्षी वापरलं होतं का तुम्ही?
हो, मागच्या वर्षी पण वापरला होता.
चांगला रिझल्ट मिळाला म्हणून यावर्षी वापरलं.
चांगला रिझल्ट हो.
हे माहिती कोण दिली तुम्हाला?
अं, योगेश सव्वा लाखांनी दिलेली.
आपका नाम बताइए.
योगेश सव्वा लाखे, फुलचूर, जिल्हा गोंदिया.
अच्छा, ये हमारे सौरव सर है, आपका नाम बताइए.
सौरभ दिलीपराव मुंगले.
हे धान
हा धान आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा आहे आणि हा.
याची पाचोऱ्याची संख्या बी चांगली आहे, हिरवं कंच आहे आणि पौधा बी चांगला आहे. हे आर पी एस दाणेदार आणि हे बिना खताचा आहे, याची ग्रोथ वगैरे नाही आहे आणि तर दाणेदार मारलेलं नाही आहे आणि हे एकाच मालकाचं आहे. ह्या मनात धुर धुरा आहे. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.